नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून काम करणारा एक सामान्य माणूस आपल्या पत्नीला थेट सांगतो की तू काम कर, मला सामाजिक कार्य करायचंय. त्याची पत्नीही त्याला समजून घेते. यानंतर लेक्चरर म्हणून काम करणारी ती व्यक्ती थेट काम बंद करते आणि स्वतःला पूर्ण वेळ सामाजिक कार्यात झोकून देते. निवडणूक लढवते. निवडणुकीत थेट डिपॉझिट जप्त होतं. भल्या भल्या प्रस्थापितांना भिडते. तिथंही पराकोटीचा अपमान पचवावा लागतो. पण ही व्यक्ती हार मानत नाही, लढते, भिडते, आव्हानांना तोंड देते आणि पर्यायी ओबीसी समाजाचा आक्रमक चेहरा म्हणून समोर येते. Manoj Jarange सारख्या वादळासमोर हीच व्यक्ती लढते, आपल्या न्याय हक्कांबाबत बोलते आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता थेट विद्रोह पुकारते. आतापर्यंत तुम्हाला कळून चुकलं असेल की मी Laxman हाकेंबाबत बोलतोय, पण तुम्हाला माहिती आहे का, हाकेंच्या बेरोजगारीला कंटाळून त्यांच्या सासऱ्यांनी थेट बैठक बोलावली होती. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरंय. नेमकं ते प्रकरण काय आणि हाके बीडमध्ये पोहोचल्यावर नेमका काय मॅटर झालाय ते समजून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. Laxman Hake हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातील. त्यांचे आई वडील मेंढपाळ होते. ऊस तोडणीचं कामही करायचे. अशा सर्वसामान्य गरीब परिवारात त्यांचा जन्म झाला. पुढे हाकेंनीही ऊस तोडणी केली, पण ध्येय वेगळं होतं म्हणून त्यांनी शिक्षणासाठी थेट पुणे गाठलं. पुण्यात कमवा आणि शिकवा या योजनेअंतर्गत त्यांनी MA पूर्ण केलं. पुढे ते पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये लेक्चरर बनले. दरम्यानच्या काळात त्यांनी नामदेव ढसाळांवर प्रबंधही लिहिला. लग्नही झालं, सगळं सुरळीत चाललं होतं. पण नंतर त्यांना सामाजिक कार्याचा वेड लागलं आणि त्यांनी स्वतःला पूर्ण वेळ समाजसेवेसाठी झोकून देण्याचा निर्णय घेतला. पण त्यांच्या या निर्णयाचा परिणाम पुढे त्यांच्या वैवाहिक जीवनावर झाला. त्यांच्या या निर्णयामुळे त्यांच्या सासऱ्यांनी थेट बैठक बोलावली होती असं स्वतः हाकेंनी सांगितलंय. TV9 Marathi सोबत बोलताना हाकेंनी स्वतः मान्य केलंय. ते म्हणाले, मी लग्नाआधीच पत्नीला सांगितलं होतं की तू काम कर, मला सामाजिक कार्य करायचंय. त्यानुसार काही महिने लेक्चरर म्हणून काम केल्यानंतर त्यांनी कॉलेजला जाणं बंद केलं आणि समाजकारणात उडी घेतली. ही गोष्ट जेव्हा त्यांच्या सासरच्या मंडळींना कळली तेव्हा नाराजीची लाट उसळली. जावाई नोकरी करत नाही हे कळल्यावर त्यांच्या सासऱ्यांनी लग्न जमवणाऱ्या मध्यस्थांनाही बोलवलं आणि थेट बैठक झाली. त्या बैठकीत हाकेंच्या वागणुकीवर उघडपणे प्रश्नचिन्ह उभं केलं गेलं. हाके म्हणतात, त्या बैठकीत माझ्या सासऱ्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायला माझ्याकडे एकही शब्द नव्हता. मी इतका अस्वस्थ झालो होतो की काहीही समजावून सांगू शकलो नाही. हाकेंनी ओबीसी समाजाचे प्रश्न पोटतिडकीने मांडले आहेत. कधी पोतराच्या रूपात तर कधी महात्मा फुलेंच्या वेशात त्यांनी आपल्या समाजाच्या वेदना उद्विग्नपणे मांडल्या आहेत. मराठा आंदोलन राज्यभरात मोठं झाल्यानंतर त्याला पर्याय म्हणून हाकेंनीच ओबीसी आंदोलनाचं नेतृत्व केलं. जालन्यातील आंतरवाली सराटी Manoj जरांगेंच्या आंदोलनाचं केंद्रबिंदू ठरल्यावर हाकेंनी त्याच गावाजवळच्या वडीगोद्रीला उपोषण केलं. यावरून अनेक वादही झालेत, पण हाके मागे हटले नाहीत. हाकेंनी जरांगेंच्या विरोधात जोरदार भूमिका घेतली. त्यांच्या भूमिकांमुळे त्यांना अनेक ठिकाणी सर्वसामान्य मराठ्यांच्या आक्रोशाला सामोरे जावं लागलं. काही दिवसांपूर्वी बीडच्या गेवराई तालुक्यात त्यांच्यावर दगडफेक झाली, तर नीरामध्येही असाच काहीसा प्रकार घडल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या.
हाके स्वतःला ओबीसींचे नेते म्हणून घेतात, पण त्यामुळे त्यांना अनेक वेळा अडचणींचा सामना करावा लागतो. त्यांच्यावर अनेक गंभीर आरोपही लागतात. Laxman हाकेंची वक्तव्य बराच वेळा वादही निर्माण करून जातात. अगदी परवाचीच घटना आहे. Laxman Hake बीडमध्ये गेले आणि ते पोहोचता क्षणी घोषणाबाजी सुरू झाली. आता तुम्ही म्हणाल की घोषणाबाजी करण्यात काय वाईट आहे बरं? खरं आहे की यात वाईट काहीच नाहीये, जर ती घोषणाबाजी हाकेंच्याच नावाने होत असेल तर. पण दौरा हाकेंचा आणि घोषणाबाजी वाल्मिक कराडच्या नावाने होत असेल, Walmik Karad सारख्या खुंकार गुंडाचा जयघोष हाकेंच्या दौऱ्यावेळी होतो तर मात्र वातावरण चिघळणारच की. शेवटी जे व्हायचं तेच झालं. या घोषणाबाजीमुळे बीडमध्ये पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि हाके पुन्हा चर्चेत आले. काहींचं म्हणणं असं आहे की हाके चर्चेत राहण्यासाठी स्वतःच अशा घटना घडवून आणतात. काही तर असंही म्हणतात की हाके ओबीसींचे जरांगे व्हायचा प्रयत्न करतायत. याबद्दल सविस्तर आम्ही आमच्या या व्हिडिओत सांगितलंय, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय. असो, हाके आणि वाद हे समीकरण महाराष्ट्राला नवीन नाहीये. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगाच आणि व्हिडिओ आवडला असेल तर Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका.